आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. नुकत्याच पार पडलेल्या परभणी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मुंबई येथील भारतीय सैनिकांची एक तुकडी परतूर येथे बंदोबस्तासाठी आली असता सामाजिक कार्यकर्ते अर्जुन पाडेवार यांनी त्यांना सर्वतोपरी सहकार्य केले. त्याबद्दल सर्व जवानांनी पाडेवार यांचे टाळ्या वाजवून अभिनंदन केले, तसेच आभारही मानले. देशसेवा करणाऱ्या सैनिकांची सेवा मला करण्यास मिळाली, मी माझे भाग्य मानतो, अशी भावना यावेळी पाडेवार यांनी व्यक्त केली.
आती है, पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है. संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी मिलिंद वाहुळे.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. Dpa news Marathi.